Bigg Boss मधील बहुचर्चित अभिनेत्रीचा साखरपुडा नुकताच पार पडलाय. या अभिनेत्रीचा होणारा नवरा देखील प्रसिद्ध अभिनेता आहे. अर्थातच एव्हाना तुम्ही ओळखले असेल की आम्ही कोणत्या अभिनेत्रीबद्दल तुम्हाला सांगत आहोत. ही अभिनेत्री आहे bigg boss गाजवणारी shivani surve. शिवानीला आपण देवयानी या मालिकेसाठीही ओळखतो. देवयानीने तिचा बॉयफ्रेंड अभिनेता ajinkya nanawre सोबत साखरपुडा केलाय. साखरपुड्यामध्ये लव्हेंडर कलरचा लेहंगा आणि हिरवा चुडा भरलेली शिवानी खूपच सुंदर दिसत होती. अजिंक्य सध्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत काम करत आहे. तर मग तुम्हाला shivani surve आवडते का हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच या दोघांची जोडी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.